वसुदेवजीने भगवान परमात्म्याला टोपलीमध्ये घेतलं आणि ज्या ठिकाणी यशोदाबाई झोपलेली होती त्या असणाऱ्या कक्षामध्ये जाऊन भगवान परमात्म्याला तिथं ठेवलं आणि तिथं जी माया जन्माला आली होती त्या मायेला घेतलं आणि वसुदेवजी पुन्हा आल्या पावली त्या ठिकाणी निघून गेले.
वसुदेवजी निघून गेले. तिथली असणारी माया उचलली आणि घेऊन गेले. त्याच वेळेला नंदबाबाची असणारी बहीण, तिचं नाव होतं सुनंदा. ती सुनंदा सकाळी उठली, उठल्यानंतर पाहते तर यशोदाबाईनं सुंदर असणाऱ्या मुलाला जन्म दिला. यशोदाबाईला तिनं जागं केलं आणि धावत धावत नंदबाबाकडे जाते. भैया भैया लाला भयो. नंदबाबाकडे जाते, भैया लाला भयो. नंदबाबाकडे धावत धावत जाऊन सांगते, भैया भैया लाला भयो. नंदबाबाला एवढा आनंद झाला. नंदबाबाने आपल्या गळ्यातली नवरत्नाची माळ काढली आणि सुनंदाला त्या ठिकाणी बक्षीस म्हणून दिली. तोपर्यंत सगळ्या गोकुळामध्ये बातमी पसरली, अरे नंदाच्या घरी बाळ जन्माला आला, नंदाच्या घरी बाळ जन्माला आला. आणि सगळं गोकुळ कन्हैयाला पाहण्याकरता आलं. आणि सर्वजण कशा पद्धतीने आले सांगता. पुतळ्या ढोरलं साखळ्या पैजण कमरेला कंबर पट्टा. पुतळ्या ढोरलं साखळ्या पैजण कमरेला कंबर पट्टा. बाबा तखत घालोनी सगळ्या थाट बाट करुनी, सगळ्या थाट बाट करुनी. बाई नेसले ग शालू पैठणीचा. सगळ्या आनंदित होऊन भगवान परमात्म्याला पाहण्याकरता आल्या. सगळ्याला आनंद झाला आणि तो आनंद त्या ठिकाणी साजरा करता सर्वांनी तोच आनंद या ठिकाणी साजरा करायचा. सर्वांनी उभं राहा. साक्षात भगवान परमात्म्याचं प्राकट्य झालंय. गुढिया तोरणे
करती कथा गाती गाणे हो. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे हो.
हे बघा, हे बघा, आपल्या कथेतले 4 दिवस निघून गेले. किती राहिले? किती? अरे शिल्लक किती राहिले? 3 दिवस राहिले का नाही? अजून 3 दिवसांनी तुम्ही जर इथे येऊन नाचले तर.
लोक म्हणतील. आणि तुम्हाला एक सांगू का, जो आता आनंद घेणार नाही ना, त्याला नंतर पश्चाताप येणार आहे. हा. अरे, मला देवाच्या दरबारात देवासाठी नाचायला मिळालं, पण मी नाचलो नाही किंवा नाचले नाही. म्हणून सर्वांना विनंती, सर्वांनी आता आनंद घ्या. महिला मंडळाने असं गोल राऊंड करायचं, गोल गोल. हा. आणि पुरुष मंडळी, तुम्ही सुद्धा लाजू नका बरं, देवाकरता नाचतोय आपण. सर्वांनी आनंद घ्या. नंद घरा.
तोरणे करती कथा गाती गाणी. बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, हो. बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी. आनंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की. छोटन कोला रुकड़ा गोडन कोला कसी, छोटन कोला रुकड़ा गोडन कोला कसी. नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हे किती सांगू मी, सांगू कोणाला, किती किती सांगू सांगू कोणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हे अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.